चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही दहावी आणि बारावीची बोर्डाची परीक्षा यंदा देणार असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये future tense बघणार आहोत, म्हणजे भविष्यकाळ या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर बघा, आधीच्या व्हिडिओमध्ये पूर्ण स्पष्टीकरणासह मी हे सांगितलेलं आहे की tenseचे किती प्रकार असतात आणि मुख्य प्रकार किती असतात आणि त्याचे उपप्रकार किती असतात हे आपण सर्व पाहिलेलो आहोत. तर मागे दोन जे प्रकार आहेत त्यांचे जे उपप्रकार होते ते आपले या ठिकाणी झालेले आहेत आणि आज आपण शेवटचा जो प्रकार आहे म्हणजे तिसरा हा जो प्रकार आहे future tense, तो या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर त्याचा हा जो पहिला प्रकार आहे फ्युचर tenseचा म्हणजे simple future tense, तो आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा, फ्यु simple future tense म्हणजे मराठीमध्ये काय, साधा भविष्यकाळ. आता साधा भविष्यकाळ आपण कधी वापरत असतो? तर बघा, व्याख्या कशी आहे की जेव्हा भविष्यकाळामध्ये एखादी क्रिया घडणार असेल तेव्हा त्या क्रियेची रीत किंवा पद्धत दर्शवण्यासाठी साधा भविष्यकाळ वापरतात. बघा, परीक्षेत कधी कधी तुम्हाला असा प्रश्न विचारला जातो, एखादा सेंटेन्स तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल आणि तुम्हाला सांगितलं जाईल change into simple future tense. मग अशा वेळेस तुम्हाला नियमास नियमाची जी गरज आहे ती अतिशय लागणारच आहे. तर बघा, नियम आपण सर्वात पहिले पाहून घेऊया, नियम काय आहे आणि नियम जर तुम्ही लक्षात ठेवला विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला या ठिकाणी वाक्य बनवणे किंवा ओळखणे अतिशय सोपं जाणार आहे. तर बघूया नियम. बघा, रूल आहे सब्जेक्ट प्लस शाल किंवा विल. शाल किंवा विल हे टू बीची रूपं आहेत जी आपण भविष्यकाळामध्ये वापरत असतो. शाल प्लस शाल किंवा will plus ob we आणि प्लस ऑब्जेक्ट. We म्हणजे काय, तर वी म्हणजे असतो क्रियापद. वी म्हणजे काय असतो, क्रियापद. ओ म्हणजे काय, तर ओ म्हणजे कर्म आणि शाल will हे टू बीची रूपं आहेत जी आपल्याला कर्त्यानंतर वापरायची आहेत. बघा नियम कसा होईल, सब्जेक्ट प्लस शाल किंवा will plus verb plus object. आता ह्या नियमावरून आपण काही उदाहरणं या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, पहिलं उदाहरण आपण घेऊया आय हा सब्जेक्ट घेऊन. तर या ठिकाणी आय हा आपला कर्ता झालेला आहे, कर्त्यानंतर आपल्याला शाल किंवा विल वापरायचं आहे. तर भविष्यकाळामध्ये आय नंतर शाल या ठिकाणी वापरलं जातं, मग आय शाल आणि क्रियापद या ठिकाणी घ्यायचं आहे. तर आपण क्रियापद या ठिकाणी राईट घेतलेला आहे, म्हणजे लिहिणे हा क्रियापद आपण घेतलेला आहे. या पूर्ण सिरीजमध्ये विद्यार्थी मित्रांनो, या पूर्ण सिरीजमध्ये म्हणजे tenseचे जे आपण पहिला प्रकार आपण जो चालू केलेला तर त्या पूर्ण सिरीजमध्ये मी एकच वाक्य या ठिकाणी घेतलेलं आहे आणि तो आहे की पत्र लिहिण्याची जी क्रिया आहे तीच आपण या ठिकाणी बघितलेली आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा आपण पत्र लिहिण्याची क्रिया जी आहे तीच आपण या ठिकाणी बघणार आहोत. म्हणून क्रियापद घेतलेला आहे write. I shall write a letter. A letter काय आहे, तर अ लेटर हा जो आहे तो आपला ऑब्जेक्ट आहे म्हणजे कर्म आहे.
I shall write a letter मराठीमध्ये अर्थ होईल मी पत्र लिहेन. मी पत्र लिहेन म्हणजे हे भविष्यकाळ झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर आपण कर्ता बघूया you. You will write a letter. आता बघा, कर्ता जर यू असेल किंवा ही असेल किंवा शी असेल किंवा इट असेल तर आपण या ठिकाणी विलचा वापर या ठिकाणी आपण करत असतो. You will write a letter, he will write a letter, she will write a letter. बघा, ही, शी, इट असेल तर आपल्याला काय वापरायचं आहे? विलचा वापर या ठिकाणी करायचा आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्यानंतर वी हा कर्ता घेऊया. वी म्हणजे आम्ही. We shall write a letter. बघा, वी हा कर्ता असेल तर या ठिकाणी आपण शालचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. We shall write a letter तिने हे वाक्य बनणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो नियम आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे simple future tense बनवण्यासाठी. तर तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट घेऊ शकता, म्हणजेच अभ्यास करताना तुम्हाला हे अतिशय सोपं जाणार आहे. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याचाच दुसरा प्रकार पाहणार आहोत, म्हणजे फ्युचर कंटिन्युअस tense आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.